भाजपा सदस्य नोंदणी शहर मध्यनं सोलापूर शहरात बाजी मारली. भाजपाचे तब्बल त्रेसष्ट हजार सहाशे त्रेपन्न जण सदस्य झाले आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या मायक्रो प्लॅनिंगला यश मिळालं.
भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांनुसार भाजपचे माजी नगरसेवक, इच्छुक नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी घरोघरी जाऊन भारतीय जनता पक्षाची माहिती, भाजपनं केलेला विकास सांगत भाजपचे सदस्य होण्याचं आवाहन नागरिकांना केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील तब्बल त्रेसष्ट हजार सहाशे त्रेपन्न इतक्या विक्रमी संख्येनं नागरिकांनी भाजपचं सदस्यत्व स्वीकारलं. गर्दीची ठिकाणं, महाविद्यालयं, विडी कारखाने, यंत्रमाग कारखाने, शाळांबाहेरील विद्यार्थ्यांचे पालक, भाजी मंडई, हॉटेल अशा अनेक ठिकाणी जाऊन भाजप कार्यकर्त्यांनी अतिशय उत्साहानं सदस्य नोंदणी केली. सदस्य नोंदणी अभियान सुरू झाल्यापासून पहिल्या दहा दिवसातच पंचवीस हजार सदस्यतेचा टप्पा पूर्ण झाला. परंतु कोठे कुटुंबात दुःखद घटना घडल्यामुळं सदस्य नोंदणीच्या अभियानाची गती मंदावली होती. मात्र आमदार देवेंद्र कोठे हे पुन्हा सक्रिय होताच त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पक्षातील वरिष्ठांनी दिलेलं नोंदणीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा जोर लावून नोंदणी पूर्ण केली. नोंदणीचं उद्दिष्ट पूर्ण होताच शहर मध्य विधानसभेत शनिवारी रात्री ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोष करून आनंद व्यक्त केला. उद्दिष्टपूर्ती झालेली असली तरी पक्षानं दिलेल्या मुदतीपर्यंत नोंदणी सुरूच राहणार असल्याचं आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितलं.